नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. मध्यंतरी काही भाविकांचे मला फोन आले आणि पिठापूरला जेव्हा मी असतो तेव्हासुद्धा काही भाविक गप्पा करताना विषय काढतात की आर्थिक अडचणीमध्ये आहोत, कोणता अध्याय त्या ग्रंथामधला वाचायला हवा. खरं म्हणजे त्यांचा हा प्रश्न एवढा चुकीचा आहे. काहीतरी सांगण्यापेक्षा मी त्यांना सांगतो की हा अखंड ग्रंथच तुम्ही वाचा आणि श्रीपादांवर विश्वास ठेवा. परंतु हा व्हिडिओ मी मुद्दामून केला की एकाच वेळेला अनेकांना या प्रश्नाचं उत्तर देता येईल. ग्रंथ वाचल्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभ तुमचं कर्ज फेडणार नाहीत आणि फेडलं सुद्धा जात नाही. पण लोक मतलबी असतात. देवाची सेवा केल्यानंतर परमेश्वर आपल्यावर कृपा करल, आपलं कर्ज फिटेल, नवीन कर्ज मंजूर होईल, या भ्रामक कल्पनेतून आपण जेव्हा बाहेर येऊ तेव्हा बऱ्याच गोष्टी साध्य होतील. एक तर पहिला प्रश्न असा की तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभांना विचारून कर्ज काढलं का? अनेक लोक आहेत मोठेपणासाठी कोणताही विचार न करता अविचाराने कर्ज काढतात, गणित चुकतं, कुणाचा सल्ला घेत नाहीत आणि मग पुढचे प्रकार आपण पाहतो की त्यांचा एक एक दिवस वाईट अवस्थेत जातो. श्रीपाद श्रीवल्लभ कर्ज फेडत नाहीत आणि फेडणारसुद्धा नाहीत, त्या आशेवर कुणीही राहू नका. परंतु श्रीपाद श्रीवल्लभ करुणेचा महासागर आहे, ते योग्य वेळी आपल्याला मदत करतील, पण ते काय करायला पाहिजे हेच भाविकांच्या लक्षात येत नाही. कुरवपूर पिठापूरला जाऊन हा प्रश्न मिटणार नाही. काही आता नेहमीची लोकं पाहतो मी फोटोमध्ये, कायम ते तिथं श्रीपाद श्रीवल्लभांच्या मंदिरामध्ये दिसून येतात. काही गाणगापूरला दिसतात, काही पौर्णिमेला अक्कलकोटला दिसतात. देवाच्या दारात सारखं जाऊन तुमचे प्रश्न मिटत नाहीत आणि मिटणारसुद्धा नाहीत. काय करायला पाहिजे हे भाविकांना जोपर्यंत ज्ञान होत नाही तोपर्यंत तुमच्या फेऱ्या वाया जातील. फक्त तुमचा प्रवास होईल, खर्च होईल, पण त्यातून फलप्राप्ती काहीही होणार नाही. श्रीपाद श्रीवल्लभांनी असं कुठंच सांगितलं नाही की अमुक हा अध्याय वाचा, मी तुमचं कर्ज फेडतो, अमुक हे करा ते करा. हे त्या ग्रंथामध्ये का लिहिलं गेलं आहे ह्याचासुद्धा संशोधनाचा भाग आहे. अध्याय नंबर एक ते अध्याय नंबर त्रेपन्नमध्ये विविध माहिती सांगितलेली आहेत, विविध बोधवचनं आहेत. पण अमुक केल्यानंतर अमुक किंवा अमुक ह्याच्यासाठी हा अध्याय वाचा, त्या मताशी मी आजही सहमत नाही. कारण त्यातील एक दोन प्रयोग मी करून पाहिले आणि एक दोघांना तसे मी प्रयोग सांगितले, पण यश आलं नाही. परंतु ज्यांनी ज्यांनी श्रीपादांवर श्रद्धा ठेवली आणि ते ग्रंथ मनापासून वाचून आचरण केलं त्यांच्या जीवनामध्ये आज पूर्ण प्रकाश आहे. मी एवढं स्पष्टपणे का सांगतो?
की तुमचं चांगलं व्हावं आणि सरळ आणि सोप्या भाषेत तुम्हाला फलप्राप्ती व्हावी. तुम्ही कोणाच्या तरी नादी लागता, एकाच वेळी पारायण करता, <clears throat> बोटं फिरवता, काही समजत नाहीत. हे केवळ तुमचं समाधान आहे की आम्ही साखळी पद्धतीने करतो, अमुक पद्धतीने करतो. मी बऱ्याच वेळेला उदाहरणं पण दिली आहेत. जेवणाच्या ताटामध्ये जे सात आठ पदार्थ ते सगळे खाल्ले तर पोट भरतं आणि सगळ्या पदार्थाची चव संपते, सगळ्या पदार्थांची चव समजते. तुमच्या ताटामध्ये दहा पंधरा पदार्थ आहेत, दहा पंधरा जण आले, प्रत्येकाने एक एक पदार्थ खाल्ला, त्यांचं थोडंफार पोट भरेल, पण बाकी एकमेकाला त्या पदार्थाची चवसुद्धा समजणार नाही. त्याप्रमाणे हे आता अध्याय नंबर एक वाचा, अध्याय नंबर दोन वाचा, अमुक वाचा, हे सगळं तुमचं एक मोठेपणासाठी आहे. तुम्ही वर्षानुवर्ष असं करा, त्याचा म्हणावा तसा उपयोग होणार नाही. पण खरोखरच तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभांचे आशीर्वाद जर प्राप्त व्हायचे असतील तर एक ते त्रेपन्नपर्यंत निवांतपणे वाचा, निवांतपणे तो ग्रंथ लिहा आणि सहा महिने वर्ष जाईल, त्यानंतर फायदा तुम्हाला एकट्यालाच आहे. परंतु लोकांना काय की आम्ही ग्रुप केला आहे, अमुक अमुक करतो, तमुक करतो, मी या भानगडीत कधीही पडलो नाही. पण जे दिसतं त्यातून काहीतरी तुम्हाला चांगलं सांगावंच म्हणून हा व्हिडिओ केला आहे. आता नवीन फॅड निघाले परत संक्षिप्त. जर एका ताटामध्ये जर दहा पदार्थ वाढले आणि ते सगळे जर खाल्ले तर पोट भरतं. एखाद्याने सांगितलं तुम्ही जेवायला या, सगळे पदार्थ वाढले, त्यातलं फक्त तुम्ही दोन पुऱ्या खा, निघून जावा, तुमचं पोट भरणार आहे का? त्याने बोलवण्याचा फायदा नाही आणि तुम्ही गेल्याचाही फायदा नाही. तुम्ही भुकेले राहणार आणि त्याचं समाधान काय की फक्त हे वास घेऊन किंवा दोन पुऱ्या खाऊन निघून गेले, दुसरं तो दुसऱ्याला देणार, आलेले सगळे दहा लोकं अर्धपोटीच राहणार. समजून घ्या तुम्ही, तुम्ही हा ग्रंथ हा नुसता वरकरणी ग्रंथ नाही, अक्षर सत्य ग्रंथ आहे. दोन हजार नऊ साली मी तो ग्रंथ वाचला, तेव्हा विशेष काही कल्पना नव्हती, परंतु अधूनमधून जेव्हा मी त्यात काही लक्ष घातलं तेव्हा कळालं की हा ग्रंथ फार सुंदर आहे. म्हणून त्यातून काही काही गोष्टी मी लिहून ठेवतो, काही काही पॉईंट लिहून ठेवतो आणि नंतर पुन्हा मी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा सांगत असतो. तर श्रीपाद श्रीवल्लभ तुमचं कर्ज फेडणार नाहीत, ते फेडू शकत नाहीत. तुम्ही त्यांना विचारून कर्ज काढलेलं नाही. परंतु तुम्ही जर श्रीपाद श्रीवल्लभांना शरण गेला आणि तुम्ही ज्याच्याकडून पैसे घेतलेले आहेत ते जर तुम्हाला त्रास देत असतील तर तुम्ही त्यांना भेटा, त्यांना सांगा की आहे वस्तुस्थिती आहे, मी पैसे द्यायला पाहिजे, देऊ शकत नाही, मला आणखी काहीतरी मुदत द्या, आणखी काही मला हप्ते पाडून द्या. तुमचा प्रामाणिकपणे जर त्यांनी विचार केला आणि तुमचा प्रामाणिकपणे जर त्याला तो प्रामाणिकपणा आवडला तर तो तुम्हाला काहीतरी सवलत देईल. पण देवावर विश्वासून तुम्ही कर्ज फेडू शकत नाही.
का देव कर्ज फेडायला बसलाय का? उद्या गमतीने सांगायचं झालं तर महाराष्ट्र सरकारने जर असं कर्ज काढलं आणि त्यांच्या लक्षात आलं किंवा त्यांना कोणीतरी सांगितलं की श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ सर्व मंत्रिमंडळांनी वाचा, कर्ज फेडलं जाईल, तोही प्रयोग ते करतील, पण तसं साध्य होणार नाही. ग्रंथ वाचनाने कर्जमुक्ती नाही. तुम्ही एक धोरण ठरवा आणि कष्ट करा. अक्कलकोट स्वामींनी पण सांगितलंय, शेत पिकून खा. लोक काही करत नाही, लोक एवढे आळशी झालेत आणि उचापत्या करणं, कर्मकांडाच्यात वेळ वाया घालवतात. अक्षरशः लोकांचं आयुष्य संपतं आणि केव्हा त्यांचा फ्यूज उडतो काही पत्ता लागत नाही. खाली हाताने येतात, खाली हाताने निघून जातात, खाली हाताने येतात, कर्ज करतात, निघून जातात. पुढच्या लोकांना फार त्रास होतो. कर्ज फेडणं सोपं आहे, फक्त कष्ट केले तर तुमचे आज ना उद्या कर्ज फेडलं जातं. तुम्ही देवावर विसंबून काहीही कर्ज फेडू शकत नाही. शेवटी तो त्रास तुम्हालाच आहे. मी अनेकांना मदत केलेली आहे, अनेकांनी मला टांग मारली, अनेकांनी माझे पैसे बुडवलेत, काही पैसे बुडवण्याच्या मार्गावर आहेत. हा ग्रंथ तर मी अनेक वेळा वाचलेला आहे, पण मी काही श्रीपाद वल्लभांना विचारून त्यांना पैसे दिले नाहीत. त्यामुळे श्रीपाद वल्लभांना मी कधीही सांगितलं नाही की माझे पैसे मला परत मिळवून द्या. परंतु मी प्रार्थना मात्र कर्माकडे केली. ज्यांना ज्यांना मी मदत केलेली आहे कोणत्याही कार्यात, म्हटलं श्री त्या कर्माला सांगितलं की याची दखल तू गंभीर घे. मी चांगल्या प्रामाणिकपणाने, मोठेपणाने, मन मोठं ठेवून त्यांना योग्य वेळी मदत केली. काहींनी बुडवलं आहे, काही बुडवण्याच्या मार्गावर आहेत, पण त्यांना नियती कधी माफ करणार नाही आणि माफ करू नये म्हणूनच मी खास प्रार्थना केली. पण श्रीपाद श्रीवल्लभांना सांगितलं आहे की श्रीपाद श्रीवल्लभ तुम्ही कृपाळू आहात, अजून मला बऱ्याच लोकांचे द्यायचे आहेत. तेव्हा श्रीपाद वल्लभांनी अजून दोन तीन नवीन नवीन मला कल्पना दिल्यात. मी सत्संगाला जातो, तिथं काही लोकं मदत करतात. श्रीपादांना सांगितलं की <clears throat> अजून बऱ्याच गोष्टी आहेत, पिठापूरला स्वामी भवनात काही सोयी करायच्या आहेत. लोकं आले, लोकांना सत्संग सांगितला, लोकं वेगळ्या रूपाने कुठेतरी मदत करतात. तिथला खर्च थोडा वाचला तरी राहिलेले पैसे मी देऊ शकतो. आणि पैसे सर्वांचे द्यायचे आणि पैसे देण्यासाठी आहेत. ज्यांनी ज्यांनी माझ्याकडून लिहून घेतलं त्यांना कल्पना आहे की मी त्यांचे पैसे पण परत केलेत. परंतु आळशीपणाने किंवा श्रीपाद वल्लभांची कृपा माझ्यावर आहे म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ कर्ज फेडत नाहीत आणि फेडणार नाहीत. परंतु मी प्रयत्न करतो, त्याला मात्र श्रीपाद श्रीवल्लभ यश देतात आणि त्यांनी यश दिलेलं आहे. श्रीपाद श्रीवल्लभांच्या पायामध्ये लक्ष्मी आहे. स्वतः रामस्वामींनी सांगितलं आहे, जे त्यांच्या चरणाची सेवा करतात, म्हणजे चरणाचे म्हणजे त्यांच्या पायाची, म्हणजे साक्षात त्यांची सेवा करतात, त्यांच्या पायामध्ये लक्ष्मी आहे. आणि श्रीपाद श्रीवल्लभ त्यांना योग्य वेळी हजार पटीने मदत करतात. मला अनुभव आला आहे, माझ्याही काही जवळच्या चार पाच मित्रांना अनुभव आला आहे. अनेक अडचणीत त्यांची चांगली लग्न झाली, चांगले आजार पण त्यात बरे झाले, पैशाची सोय होत गेली. पण केवळ दृढ श्रद्धा, वाचन पारायणाने फलप्राप्ती नाही, आचरणाने फलप्राप्ती आणि सगळं आचरण आपल्या हातात आहे. म्हणून हा व्हिडिओचा मी विषय असा ठेवला की श्रीपाद श्रीवल्लभ कर्ज फेडत नाहीत आणि फेडणारसुद्धा नाहीत. ते तुम्हाला ताकद देतील, तुम्हाला आनंद देतील, तुम्हाला जे त्रास द्यायला येतील त्यांना समजावून सांगा. आणि एकदा जर तुमचा श्रीपाद श्रीवल्लभांवर दृढ विश्वास बसला तर तुम्हाला कोणी त्रास देणार नाही. कारण लोकंसुद्धा पैशासाठीच त्रास देतात आणि त्यांना जर कल्पना आली की हा माणूस चांगला आहे, आज ना उद्या पैसे देईल, आणि तुम्ही जर परिश्रम चालू केले तर तुम्हाला यश मिळतं. लोकं आळशी झालेत, देवावर विसंबून सगळं देवावर ढकलतात आणि स्वतः मात्र व्हॉट्सअप खेळत बसतात. व्हॉट्सअप खेळून, वाचन करून, देवाला जाऊन, नारळ हार पेढे ह्या उचापत्या करून तुमचा एक पैसाही कर्ज भेटणार नाही. उलट व्याजावर व्याज वाढत जाणार आणि आकडा फुगत जाणार. माझी विनंती आहे की ज्यांचे पैसे द्यायचे ते देण्यासाठी प्रयत्न करा, ज्यांना पैसे द्यायचे त्यांना जाऊन भेटा. आणि तुम्ही मात्र कोणताही आळसपणा न करता प्रत्येक क्षण हा कोणत्या तरी कार्यात घालवा. अनेक व्यवसाय आहेत, अनेकांना मदत करा, अनेक व्यवसाय आहेत, तुम्ही स्वतः चालू करा. लाज लज्जा सगळी सोडून द्या, कारण प्रयत्न अंती परमेश्वर. श्रीपाद श्रीवल्लभांना प्रयत्न केल्यानंतर ते यश देतात, त्यांनी सांगितलंय. अक्कलकोट स्वामी महाराजांनी सांगितलं, आळशी माणसाचं तोंड पाहू नका. अनेक आळशी जण आज मंदिरात अक्कलकोटला येतात, नेहमीप्रमाणे यात्रा करतात, पुन्हा एक महिना झाला की पुन्हा येतात, वर्षानुवर्षे ते तसे आहेत. असं करून आपण त्यांना अडचण आणू नका आणि ते तुमच्या प्रार्थनेची दखलसुद्धा घेत नाहीत. काम करणारी माणसं देवाला आवडतात, श्रद्धा ठेवणारी माणसं देवाला आवडतात, कष्ट करणारी माणसंसुद्धा समाजात उद्योगपतींना आवडतात. आणि सर्वात महत्त्वाचा प्रामाणिकपणा, आणि हा प्रामाणिकपणा जर तुमच्यात असेल तर श्रीपाद श्रीवल्लभ, अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज, गाणगापूरचे नृसिंह सरस्वती स्वामी महाराज तुमच्या पाठीशी राहतील. त्यांनी पाठीशी राहावं अशी मी सगळ्यांसाठी प्रार्थना करतो आणि हा व्हिडिओ इथंच थांबवतो. नमस्कार.